Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरात कर्णकर्कश डीजेला फाटा देत पारंपरिक पद्धतीनं छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आबासाहेब काकडे महाविद्यालय, रेसिडेन्सी हायस्कूल, बाळासाहेब भारती विद्यालय, ज्ञानदीप विद्यालयासह इतर मल्लखांब, तलवारबाजी आणि लाठीकाठी यांचं सादरीकरण केलं. लेझिम ढोल पथकाच्या निनादानं शहरवासियात उत्साह संचारला होता. शाळकरी मुलांनी छत्रपती शिवराय व विविध मावळ्यांची भूमिका साकारली. शिवस्मारक समिती यांनी फुलांचा वर्षाव करून राजभोग भोई समाज यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. शिवस्मारक समितीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात जवळपास ऐंशी दात्यांनी रक्तदान केलं. असंख्य रुग्णांची शरीरातील शुगर तपासणी केली. राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकार विशाल महाराज खोले यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकल हिंदू समाज, शिवस्मारक समिती शेवगाव शहर कृती समिती व शहरातील सर्व समाज बांधवांनी शिवजयंती उत्सवानी सहभाग नोंदवला. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.